गणेश जयंती माघ उत्सवानिमित्त ओझर येथे श्री विघ्नहर देवस्थान भव्य सभामंडप व भक्ती आणि शक्ती शिल्पाचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या शुभहस्ते ओझर येथे आज संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेता बाबू बागसकर, अनिल शिदोरे, पुणे जिल्हा अध्यक्ष मकरंद पाटे, सरचिटणीस अजय शिंदे, सरचिटणीस किशोर शिंदे, राज्य उपाध्यक्ष बाळा शेडगे, जिल्हा उपाध्यक्ष साईनाथ ढमढेरे, जुन्नर तालुका अध्यक्ष तानाजी तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. आपण पाहत आहात याच कार्यक्रमाची काही निवडक क्षणचित्रे.
गणेश जन्माच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होत आहे. गणपती बाप्पा! या तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे मनपूर्वक स्वागत. ज्यांनी हे शिल्प ज्यांच्या कल्पनेतून पूर्ण झालं ते गणेश कुंभार उरुळी कांचन. विनंती आहे साहेबांच्या शुभ हस्ते आपला देखील या ठिकाणी सन्मान होत आहे, आपण पुढे यावं. गणेश कुंभार साहेब आपण पुढे यावं. त्याचप्रमाणे
ज्यांना हिंदूंचा बुलंद आवाज समजलं जातं आणि खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राला मराठी.
आणि अनेक मोठमोठी ज्यांनी कामं केली ते आदरणीय तुषार गांधी आर्किटेक्ट यांचाही या निमित्तानं सन्मान. विनंती आहे आपण साहेबचा सन्मान करावा.
हा हो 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 बघितलंय.
त्याचप्रमाणे भव्य अशा सभामंडपाचा आणि आशीर्वाद घेण्यासाठी मनसेचे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.